शेतकऱ्यांचा पहिला राजा कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज अंबड घनसावंगी परिसरातून या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी शेतकरी जमलेले आहेत. त्या जमलेल्या शेतकऱ्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवून, अरे शेतकऱ्यांनो, तुमची आमची टाळी अशी वाजली पाहिजे, तिन्ही कारखानदाराच्या पोटात कळ निघले पाहिजे. इतिहासाला माहित आहे, इतिहास कोणाचा लिहिला जातो? इतिहास हा त्यागांचा लिहिला जात असतो, इतिहास भोग्यांचा लिहिला जात नसतो. अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याची पोरं एकत्र आली. युक्तीप्रमाणे या घनसावंगी परिसरातील चार पोरं शेतकऱ्याची एकत्र झाली आणि कारखानदाराची भाषा बंद झाली. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊया. मित्रांनो, हा संघर्ष कशासाठी पेटला, का पेटला, कशासाठी पेटला, कोणासाठी पेटला, का पेटला, कशासाठी पेटला, कोणासाठी पेटला? तुमच्या आमच्या मनामध्ये एक खुणगाठ पेटली पाहिजे. काय शेतकरी, ऊस काय, शेतात राब राब राबणाऱ्या शेतकऱ्याची परिस्थिती काय? आज या देशामध्ये लोकशाही आहे का? आज या देशामध्ये लोकशाही आहे का? इस देश में लोकतंत्र होता, इस देश में लोकतंत्र होता किसान खुदकुशी नहीं करता. इस देश में लोकतंत्र होता तो किसान का बेटा सरहद पर शहीद नहीं होता. इस देश में लोकतंत्र नहीं है. आहे कसे म्हणावे देशात लोकशाही, आहे कसे म्हणावे देशात लोकशाही? खुर्चीवरी बसले खुन्याचे खुने शिपाई, खुर्चीवरी बसले खुन्याचे खुने शिपाई. निष्पाप शेतकऱ्यांना हे घालतात लाठ्या काठ्या गोळ्या, निष्पाप शेतकऱ्यांना हे घालतात लाठ्या काठ्या गोळ्या आणि सत्कार चोरट्यांचे करतात राजेशाही. आहे कसे म्हणावे देशात लोकशाही? म्हणून तुम्हाला आम्हाला प्रश्न पडला पाहिजे. काय प्रश्न पडला पाहिजे? इतिहासामध्ये ज्या ज्या दिवशी साहेब समविचारी लोक एकत्र येत असतात त्या दिवशी क्रांतीचं पर्व सुरू होत असतं. अंबड घनसावंगीमध्ये ऊसाच्या संदर्भात कोणी बोलायला तयार नव्हतं, पण युवा शेतकरी संघर्ष समिती तयार झाली, कारखानदाराची बोलती बंद केली. एवढी ताकद तुमच्या आमच्या मनामध्ये पेटलेली आहे. मित्रांनो, राहिला प्रश्न तुमच्या आमच्या विचाराचा.
लोकशाहीचा सिद्धांत आहे, ज्याची समस्या त्याने सोडावी लागणार आहे. अरे मित्रांनो, ऊसाची समस्या आपली आहे. राब राब राबणाऱ्या, रक्ताचं पाणी करणाऱ्या, हाडाची काडी करणाऱ्या, ज्यांनी पूर्ण आयुष्य शेती आणि मातीशी बांधून टाकलाय, त्या शेतकऱ्याला आम्ही गुलाम करून टाकलेला आहे. म्हणून लोकशाहीचा सिद्धांत आहे, स्वतंत्र भारतामध्ये गुलाम लोकांच्या समस्या असतात. आज शेतकऱ्याच्या समस्या आहे ना अदानीची समस्या आहे, ना अंबानीची समस्या आहे, ना दिल्ली कारखानदाराची समस्या आहे. समस्या कोणाची आहे? समस्या शेतकरी बापाची आहे, समस्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या शेतकऱ्याच्या पोराची आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही आम्ही खुणगाठ बांधली पाहिजे. ही एकीची शक्ती, एकीची ताकद दाखवून दिलेली आहे तुम्ही. आणि येणाऱ्या काळामध्ये इशारा काय या सभेचा? ही सभा कशासाठी आहे? हे ना मनोरंजन आहे, ना हा विनोद आहे, ना टाइमपास आहे. आणि तुम्हाला आम्हाला प्रश्न पडला पाहिजे, आम्ही कोणत्या पक्षाचे? आता सगळ्याचा प्रश्नच क्लिअर करतो. आम्ही कोणत्या पक्षाचे? ना आम्ही कोणत्या पक्षाचे, ना आम्ही कोणत्या पिलाचे. अरे आम्ही राब राब राबणाऱ्या शेतकरी बापाचे आणि शेतकऱ्याच्या हिताचे मित्रांनो. म्हणून ही तळमळ आगीने आम्ही का बोलतोय? कोणीतरी बोललं पाहिजे, कोणीतरी काम केलं पाहिजे शेतकऱ्याच्या हितासाठी. जिथं जिथं शेतकऱ्याचं हित आहे तिथं रात्रंदिनामा युद्धाचा प्रसंग गेली 15-20 दिवस झाले मित्रांनो. ही मंडळी कशासाठी काम करताय, कोणासाठी काम करताय? शेतीमध्ये राब राब राबणाऱ्या कष्टकरी बापासाठी काम करतात. डॉक्टर साहेब, फरतडे साहेब, या देशामध्ये प्रत्येकाने शेतकऱ्याचं भांडवल केलं. प्रत्येक पक्षाने, प्रत्येक नेत्याने आमच्या शेतकऱ्याचा एकच पक्ष कोणता, किंवा म्हणजे विरुद्ध पक्ष. आम्हाला पक्षच नाही, विरुद्ध पक्ष. म्हणून या व्यवस्थेला जर बाजूला करायचं असेल, इथल्या व्यवस्थेला जर ठणकावून सांगायचं असेल, म्हणून मी नेहमी सांगतो, इथल्या व्यवस्थेने शेतकऱ्याचं भांडवल केलं, नेत्यांनी शेतकऱ्याचं भांडवल केलं, महापुरुषाचं विचारवंतांनी भांडवल केलं. म्हणून या सभेतून इथल्या कारखानदारांना आम्ही इशारा देतोय. इशारा शेवटचा 1 मिनिटात इशारा ऐका. इथल्या तीनही कारखानदारांना आम्ही शेतकऱ्याची पोरं इशारा देतोय. काय झाली शेतकऱ्याच्या पोराची समस्या? काय समस्या आहे शेतकऱ्याची? शेतकऱ्याच्या बांधावरती आले नवे दलाल, शेतकऱ्याच्या बांधावरती आले नवे दलाल, ते झाले रे मालामाल, तू झाला रे शेतकरी कंगाल. ते झाले मालामाल, ते झाले रे मालामाल, तू झाला रे कंगाल. इशारा मी एकच देतो, येणाऱ्या 2 दिवसामध्ये तिन्ही कारखानदारांनी एकत्र येऊन एक शेतकऱ्याच्या हिताचा ऊस तोड, ऊस शेतकऱ्याचा चांगला निर्णय घ्यावा. 3200 रुपये पहिला हप्ता शेतकऱ्याला जाहीर करावा. जर तुम्ही शेतकऱ्याच्या पोराच्या समस्या ऐकून घेतल्या नाही तर अंबड घनसावंगी परिसरामध्ये याच्यापेक्षाही भयानक आंदोलन होईल आणि इथल्या व्यवस्थेला जागा करण्याचं काम आम्ही करणार आहोत. म्हणून या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, थांबतो. जय जवान जय किसान. एकदा शेवटचा नारा देऊया, शेतकरी एकजुटीचा. अरे आवाज कसा आहे शेतकऱ्याचा, आवाज कसा आहे कळू द्या जरा आजूबाजूला, कळू द्या जरा आजूबाजूला. शेतकरी एकजुटीचा, जय जवान. शेवटपर्यंत आवाज गेला पाहिजे, शेवटपर्यंत वरी हात करून. अरे शेतकऱ्याची अवलाद मातीचं काळीज फोडून हिरवं स्वप्न फुलवणाऱ्या शेतकरी बापाची आवाज. हात वर. इकडे शेतकरी नाही का? आमची माझ्या बरोबर आली का? हात वर सगळ्यांचे कॅमेरा. अरे बघा जरा डोळे उघडून, ही घनसावंगी अंबड परिसरातले शेतकरी एकत्र आले. 15 दिवसापासून साहेब तुम्हाला म्हणजे अनुभव काय गावागावात जातो. कोणी म्हणतो उसार कसं बोलावं, कोणी म्हणतं काय बोलावं. 40 वर्षाची यांची हरामखोराची सत्ता युवा शेतकरी संघर्ष समितीने बाजूला केलेली आहे.
हा सर्वात मोठा विजय मित्र.
आवाज आवाज कसा असला पाहिजे मर्दानो. जय जवान, जय जवान, जय जवान. शेतकरी एकजुटीत, शेतकरी एकजुटीचा. धन्यवाद, धन्यवाद.